नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय news18 lokmat. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला बातमी आहे थेट गुवाहाटीवरून. एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या आमदारांचा गुवाहाटीतला मुक्काम वाढणार आहे. 30 तारखेपर्यंत आमदार radisson blu या हॉटेलमध्ये मुक्कामी आहेत. हॉटेलमधील आमदार आणि मंत्र्यांच्या रूमचं बुकिंग 30 तारखेपर्यंत वाढवण्यात आलंय. त्यामुळे राज्यातील सत्ता संघर्षाचं नाट्य हे अजून तरी बरंच लांबणार असल्याचं चिन्ह आता तरी दिसतंय. उद्धव ठाकरे आणि शिवसेना नेत्यांकडून शिंदे गटातील आमदारांवरती सातत्यानं टीका होते आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंचं शिवसैनिकांना उद्देशून एक ट्विट आलंय. त्यांनी ट्विटरवरून पुन्हा उद्धव ठाकरेंवरती निशाणा साधलाय. प्रिय शिवसैनिकांनो, महाविकास आघाडीचा खेळ ओळखा, शिवसेनेला अजगराच्या विळख्यातून सोडवण्यासाठीच हा लढा असल्याचं ट्विट एकनाथ शिंदे यांनी केलंय. माझा लढा शिवसैनिकांच्या हितासाठी समर्पित आहे असं शिंदेंचं ट्विट. पुढची बातमी आहे माथेरान नगरपालिकेतील शिवसेनेचे नगरसेवक प्रसाद सावंत यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाल्याचा प्रकार समोर आला. या मारहाणीमध्ये जखमी झालेल्या प्रसाद सावंत यांच्यावरती सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. प्रसाद सावंत यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या समर्थनार्थ फेसबुक पोस्ट केली होती. तसंच बंडखोर आमदार महेंद्र थोरवे यांचे बॅनर देखील हटवले होते आणि यावरून थोरवे गट आणि सावंत गट एकमेकांसमोर आले. शुक्रवारी झालेल्या मारहाण प्रकरणी गुन्ह्यातील जामिनासाठी प्रसाद सावंत कर्जत इथे आले होते आणि यावेळी परत जात असताना 10 ते 15 जणांच्या टोळक्यानं त्यांच्या गाडीवरती हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये सावंतांच्या गाडीचं देखील मोठं नुकसान झालंय. आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. गणेश, नेमक्या कोणत्या कारणातून इतका मोठा हल्ला प्रसाद सावंत यांच्यावरती झाला?
श्वेता, जे बंडखोर आमदार आहेत एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर जे काही इतर आमदार जे आहेत राज्यातले ते guwahati ला आहेत आणि जी काही महाविकास आघाडी सरकार अडचणीत आलेली आहे त्या संदर्भात उद्धव ठाकरे यांच्या समर्थनामध्ये जे प्रसाद सावंत आहेत त्यांनी फेसबुक पोस्ट केली होती आणि व्हिडिओ पोस्ट होती, याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांचं समर्थन केलं होतं. त्याचबरोबर कर्जतचे जे आमदार आहेत महेंद्र थोरवे यांच्या विरोधात काही वक्तव्य केलं होतं आणि त्याच्यामुळेच महेंद्र थोरवे यांचा गट आणि प्रसाद सावंत यांच्या गटामध्ये काही दिवसांपूर्वी हाणामारी झाली होती आणि या संदर्भात दोन्ही परस्पर विरोधी लोकांवर गुन्हे दाखल होते आणि या संदर्भात जामीन मिळवण्यासाठी प्रसाद सावंत जे आहेत ते कर्जतला आले होते शनिवारी दुपारी आणि त्यानंतर जामिनीची प्रक्रिया पूर्ण करून ते पुन्हा एकदा माथेरानला आपल्या घरी निघाले असता जो दुसरा गट आहे त्यांच्या जवळजवळ 15 ते 20 जणांच्या जमावानं प्रसाद सावंत यांच्या गाडीवर हल्ला केला आणि लाठ्याकाठ्याने त्यांच्या गाडीची तोडफोड करून त्यांना देखील मोठ्या प्रमाणात मारहाण केली. यामध्ये प्रसाद सावंत हे गंभीर जखमी आहेत. सध्या त्यांच्यावर कल्याणच्या कर्जतच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र आता हा जो राजकीय उलथापालथ जी राज्यात सुरू आहे हा वाद विकोपाला जातोय, कारण कालच उल्हासनगरमध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कार्यालयावर हल्ला झाला आणि राज्याच्या इतर भागांमध्ये देखील असे प्रकार घडतायत आणि त्याच्यामुळे पोलिसांना आता यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागणार आहेत. श्वेता.
अगदी बरोबर आहे गणेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. त्यामुळे सध्या राजकीय संघर्ष जो सुरू आहे त्याच वादातून माथेरानच्या शिवसेनेच्या नगरसेवकावरती झालेला हा भीषण हल्ला.